कृष्णा खोरे विकास महामंडळांतर्गत जिहे कठापूर उपसा सिंचन विभाग कृष्णानगर Satara या कार्यालयातील कार्यकारी अभियंता जो जलसंपदाचा आका आहे अमोल निकम यांनी 763 कोटी 77 लाख 67 हजार रुपयाची रकमेची टेंडर जी दिलेली आहे ती अनुक्रमे आदित्य भोसले, शशांक जाधव, त्याचबरोबर ह्या सर्व कंपन्यांचे जे लागेबांधे आहेत ते त्यांच्या पत्नी स्वप्नाली अमोल निकम यांच्याशी आहेत. स्वप्नाली अमोल निकम यांच्याबरोबर ती विश्वराज बिल्डकॉन कंपनीमध्ये SV Jadhav यांचा मुलगा पार्टनर आहे. त्याचबरोबर ती आदित्य भोसले आणि श्रेया पाटील यांच्याशी संबंधित असणारी जी संस्था आहे PMB infra, त्याच्यामध्ये सुद्धा स्वप्नाली निकम यांचे लागेबांधे आहेत. जेव्हा की आदित्य भोसले यांना रक्कम रुपये 10 लाखाच्या आतले टेंडर 25 ते 30 कोटीच्या घरात दिलेले आहेत. त्याचबरोबर ती तिसरी कंपनी आहे भूविकास इन्फ्रास्ट्रक्चर LLP म्हणून, त्या कंपनीमध्ये स्वप्नाली निकम आणि सारिका थोरात या भागीदार आहेत. सारिका थोरात ह्या जलसंपदा विभाग धाराशिव विभागातले मोठे अधिकारी आहेत, त्यांच्या सुविधी पत्नी आहेत, यांचे लागेबांधे घनिष्ठ आहेत आणि याच्यामुळं या सर्व कारभाराची, दिलेल्या निविदेची, त्याचबरोबर दिलेल्या बिलांची, वर्क ऑर्डरची चौकशी करून ह्या सर्व कंपन्यांच्या नावावर कसे पैसे वळवले गेले आहेत त्याची चौकशी करून कॉल, व्हॉट्सअप कॉल रेकॉर्ड सगळे चेक करावेत आणि ED आणि आयकर विभाग आणि अँटी करप्शन ब्युरो यांनी चौकशी करावी अशी मागणी काल देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. त्याचबरोबर प्रधान सचिव दीपक कपूर यांच्याकडे सुद्धा केलेली आहे. याचमध्ये सचिन नलवडे नावाचा जो काही ठेकेदार आहे तो साताऱ्यातला छोटा ठेकेदार आहे. या ठेकेदाराकडे सुद्धा कोट्यवधी रुपयांची कामं आहेत. त्याला एवढी कामं मिळण्यासाठी त्याच्या पाठीमागे असणारे तात्या, मामा, काका, भाऊ हे कोण आहेत हे तपासावेत. जेव्हा की नेत्यांना कळेल की नेमका काम कितीचं होतंय आणि हिशोब कितीचा होतोय तेही तपासलं पाहिजे. त्याचबरोबर ते ह्या ज्या 3 कंपन्या आहेत ह्या 3 कंपन्यांची सखोल चौकशी करावी. या अधिकाऱ्याची मुदत 3 वर्ष असते, 3 वर्षाच्या पुढे राहता येत नाही कुठल्याही अधिकाऱ्याला असा शासन निर्णय असताना हा अधिकारी 3 वर्षापेक्षा अधिक काल 6 वर्ष या ठिकाणी राहतोय. त्याच्यासाठी दिलेली शिफारसपत्र ज्या Satara जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी दिलेले आहेत त्यांच्या शिफारसपत्राची आणि त्यांचे लागेबांधे आहेत का याची चौकशी करायची मागणी गृह खात्याकडे केलेली आहे. धन्यवाद.
टोटल आकडा कितीचा आहे?
763 कोटी रुपयाची टेंडर दिलेले आहेत.
ही निविदा प्रक्रिया ही जी बाबा झालेली होती ती.
झालेले आहेत निविदा प्रक्रिया, त्या काय वर्क ऑर्डर वगैरे दिलेले आहेत आपल्याला, पत्रकारांना ह्या वर्क ऑर्डर दिलेले आहेत, सगळ्या कामाचं नाव आणि रक्कम सगळी जी आहे ती याच्यामध्ये दिलेली आहे.